नमस्कार, मी संतोष कल्लाप्पा चिक्कोडीकर. मी दरीबडचीमध्ये रेशन कार्ड रेशन नेण्यासाठी आलो असता तिथं कमीत कमी चार ते पाच अ, पोते आम्ही फोडून बघितले.
चाळीस ते पन्नास.
जनावर सुद्धा हा गहू किंवा तांदूळ खात नाही असल्या पद्धतीचं रेशन आम्हाला गोरगरीब जनतेला वाटप करण्यात येत आहे. तरी लवकरात लवकर या ठिकाणी सर्व जेणेकरून अ, सामान्य माणूस हा पूर्णपणे रेशन दुकानावर अव- अवलंबून आहे. तरी असे ह्या पद्धतीचा गहू पूर्णपणे जनावर खात नाही तसल्या अ, निव्वळ एकदम बाद प्रतिष्ठेचा गहू आम्हाला दिलेले आहेत. तरी प्रशासनानं याची जाग यावी यासाठी मी हा व्हिडिओ करत आहे. पूर्णपणे बाद आहे. चार पाच पोते फोडून बघितले तरी आणि दोन तीन वेळा स्वतः रेशनदार धारकांनी देखील तक्रार केलेली आहेत.
आम्ही दोन तीन
आता पूर्णपणे चार पाच लोकांना पूर्णपणे अं, बाद म्हणजे बाद, एकदम जनावर पण देखील खात नाही तसलं गहू दिलेले आहेत.
तांदूळ
हे बघा तांदूळ बघा पूर्णपणे, हे हे बघा तांदूळ पूर्णपणे सगळं बाद आहे.
कोंबडे कोंबडे खात नाहीत.
कोंबड्या देखील खात नाही, जनावर देखील खात नाही, असलं हा मान माणसाला वाटप करण्यात येत आहे. तरी लवकरात लवकर तालुक्यातील प्रशासन याची दखल घ्यावी ही नम्र विनंती.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.